आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अकिवाट व्यायामशाळा इमारतीसाठी सात लाख मंजूर, भवानीसिंह घोरपडे सरकार यांचे विशेष प्रयत्न. व्यायामशाळा विकास अनुदान योजना सर्वसाधारण दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अकिवाट ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी सात लाखांचा निधी मंजूर झाला आहे. यासाठी भवानीसिंग घोरपडे यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. याबाबतचे पत्र कार्यालयाकडून भवानीसिंग घोरपडे यांच्या हस्ते अकिवाट गावच्या सरपंच वंदना पाटील, उपसरपंच जाफर तहसीलदार व सदस्य यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. राज्यात क्रीडा संस्कृतीचे संवर्धन, जतन, प्रचार प्रसार व्हावा व त्या अनुषंगाने राज्यात क्रीडामय वातावरण निर्मिती व्हावी यासाठी राज्याचे क्रीडा धोरण दोन हजार बारा व संदर्भीय शासन निर्णयानुसार व्यायाम विकास अनुदान योजनेअंतर्गत इमारत बांधकाम विकासाकरिता पात्र संस्थांना अनुदान वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ग्रामपंचायतीने सादर केलेल्या प्रस्तावानुसार व्यायामशाळा विकास अनुदान योजनेअंतर्गत सात लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी माजी सरपंच विशाल चौगले, न जयसिंगपूर कृषी उत्पन्न समितीचे सभापती अण्णासाहेब पांदारे, टाकळीचे माजी उपसरपंच सुदर्शन भोसले, संतोष गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शीतल हळिंगळे, आप्पासाहेब म्हैशाळे, अनिल वळवाडे, श्रीराम हुजरे, सुजाता बडबडे, सुनीता माने, सागर माने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
खास करून जिल्हा क्रीडा खात्यामार्फत व्यायामशाळा इमारतीसाठी निधी आणलेला आहे आणि एक आमच्या मैत्रीत या गावाला आम्ही गिफ्ट म्हणून ते दिलेलं आहे आणि इथून पुढं आणि निधी देणार, वेगवेगळ्या खात्यामार्फत निधी आणून देणार. पुराच्या ह्याच्यात पण आम्ही इथं भरपूर मदत केलेली आहे. प्रत्येक पक्षात आमचे अनेक मित्र पाहुणे आहेत, त्यामुळे आम्ही तसं काय कुणाच्या अंडर घेऊन राहत नाही. प्रत्येक पक्षात सत्तेत आहेत, राज्यात असतील, केंद्रात असतील, ब्युरोक्रसीमध्ये असतील, अनेक आमचे संबंधित त्या ठिकाणी आहेत. सर्वांच्या मागे लागून विनंती करून आपला परिसराचा विकास करण्याची गवाही देतो. व्यायाम शाळेचं साहित्यही मिळतेच ॲटोमॅटिक आणि इतर बऱ्याचशा गोष्टी आता सांगितलेल्या आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.